काल सोमवार 5 मे 2025 रोजी अवकाळी पावसाचे थैमान नेवासा तालुक्यातील पूर्व भागीला म्हणजेच वडाळा, सोनई, मुळाथडी गाव परिसरातील शिरेगाव, अंमळनेर, त्याचप्रमाणे पानेगाव, करजगाव या गावामध्ये धोधो पाऊस आणि वादळी वारा, त्याशिवाय गारपीट झालेली आहे. या गारपीट आणि वादळी वाऱ्यामुळे अनेक झाडे तसेच विजेचे पोल उन्मळून पडले आहेत. त्यामुळे परिसरातील 20 ते 25 गावामध्ये संपूर्ण रात्रभर विद्युत पुरवठा खंडित होता. विद्युत पुरवठा खंडित असल्यामुळे अनेक व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शीतपेय असेल, थंडगार आईस्क्रीम हे सर्व येथे पाणी झाल्यामुळे लाखो रुपयाचे नुकसान सोने आणि परिसरातील गावात झालेले आहे. त्याचप्रमाणे नवा वांबोरी रोड असेल, लांडवडी रस्ता असेल, त्याचप्रमाणे चिमटा परिसरामध्ये 10 ते 15 मोठे विद्युत खांब उन्मळून पडल्याने विद्युत पुरवठा खंडित राहिला. ऊस पीक असेल, त्याचप्रमाणे चारा पिके.